नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी डॉक्टर रणजित शिंदे आणि तुम्ही पाहताय KrushiGuru. सोयाबीनविषयीच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं सोयाबीनची वाण निवड, खत व्यवस्थापन आणि बीज प्रक्रिया. जर तो तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सोयाबीनची पेरणी पद्धती, कीड व रोग नियंत्रण, तण व्यवस्थापन आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन. मित्रांनो, या जर गोष्टी तुमच्या चुकल्या तर तुमचं कष्ट आणि पैसा सगळंच पाण्यात जातं. म्हणून खूप अभ्यासपूर्ण आणि खास माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला सुरू करूया आपला आजचा व्हिडिओ. मित्रांनो, आजचा आपला पहिला विषय पेरणीच्या पद्धती. ज्यांनी सोयाबीनची पेरणी केलेली आहे त्यांनी पेरणीच्या पद्धती हा भाग स्किप करून पुढे जाऊ शकता. मित्रांनो, आपल्याला जमिनीचा उतार किंवा इतर दुसऱ्या काही अडचणी नसतील तर पेरणी नेहमी पूर्व आणि पश्चिम दिशेला करायची आहे. पेरणी पूर्व पश्चिम केल्याने आपल्याला काय फायदे होतात, तर पेरणी पूर्व पश्चिम केल्यामुळं आपल्या पिकाला सूर्यप्रकाशाचा भरपूर उपयोग करून घेता येतो, आपल्या पिकामध्ये हवा खेळती राहते आणि आपल्या जमिनीमध्ये ओलावा जास्त काळासाठी टिकून राहतो. तर स्क्रीनच्या डाव्या बाजूला तुम्हाला दिसते पेरणीची बी बी एफ पद्धत आणि उजव्या बाजूला दिसते सरीवरंबा पद्धत. बी बी एफ पद्धतीविषयी मी जास्त काही बोलणार नाही, कारण मला असं वाटतं की कृषी विभागानं चांगली त्याचा प्रचार केलेला आहे. पण मी एक इथं सांगू इच्छितो की बी बी एफ पद्धत ज्यांच्याकडे ओलिताची सोय नाही त्यांनी बी बी एफ पद्धतच वापरायची आहे, त्यांनी सरीवरंबा पद्धत वापरायची नाही. बी बी एफ पद्धतीमध्ये ज्यावेळेस पाऊस जास्त होतो त्यावेळेस पाण्याचा निचरा होतो आणि पाऊस कमी झाला की पाण्याचं संधारण होऊन आपल्या पिकाला त्याचा उपयोग होतो. आपल्या स्क्रीनच्या उजव्या बाजूला आहे सरीवरंबा पद्धत. ज्यांच्याकडं ओलिताची सोय आहे, स्पेशली स्प्रिंकलर, त्यांनी सरीवरंबा पद्धतच वापरायची आहे. सरीवरंबा पद्धतीमध्ये आपल्याला सरी तीन ते चार फुटाच्या अंतरावरती काढायची आहे. जमीन जर आपली हलकी किंवा मध्यम असेल तर तीन ते साडेतीन फुटाच्या आसपास तुम्ही सरी काढू शकता. जमीन भारी असेल तर चार फुटाच्या आसपास तुम्ही सरी काढू शकता. आपल्याला एका वरंब्यावरती दोन ओळींचं टोकन करायचं आहे. शक्यतो टोकन यंत्राच्या सहाय्याने केलं तर मला जास्त चांगलं होईल असं वाटतं. आपल्याला एकाच वरंब्यावरतीच्या दोन ओळीमध्ये अठरा इंचाचं अंतर ठेवायचं आहे आणि दोन रोपामध्ये एकाच ओळीतल्या दोन रोपामध्ये सहा इंचांचं अंतर ठेवायचं आहे. पण सरीवरंबा पद्धतीमध्ये तुम्हाला मित्रांनो मी एक छोटासा बदल सुचवतोय. नॉर्मल सरीवरंबा पद्धत वापरण्याऐवजी आपण मला वाटतं की झिगझॅग पद्धतीची सरीवरंबा पद्धत वापरावी.
तर झिगझॅग पद्धती पद्धतीची सरी वरंबा पद्धत म्हणजे तुम्हाला वाटेल की ही काहीतरी खूप मोठी गोष्ट आहे किंवा काहीतरी अवघड गोष्ट आहे, तर तसं नाही. ज्यावेळेस आपण एकाच वरंब्यावरती दोन ओळींचं टोकन करणार आहोत, पहिल्या ओळीचं टोकन केलं की जिथून आपण पहिल्या ओळीचं टोकन करायला सुरुवात केली त्याच्यापेक्षा तीन इंच पुढं जाऊन आपल्याला टोकन यंत्र ठेवायचं आहे आणि नॉर्मली जसं आपण टोकन करतो तसं टोकन करायचं आहे. त्यामुळं इथं एक आड एक अशी रोपे आपल्याला एकाच वरंब्यावरती येतील. तर ह्या झिगझॅग पद्धतीचं जे टोकन आहे, मी माझ्या शेतातही यावर्षी झिगझॅग पद्धतीनंच टोकन करणार आहे. तर याचा फायदा काय, तर यामुळं काय होतं की आपल्या पिकाची सूर्यप्रकाश, ओलावा आणि अन्नद्रव्यासाठीची स्पर्धा कमी होते. सुरुवातीच्या काळामध्ये आपलं पीक तणविरहित राहणं खूप गरजेचं असतं. मित्रांनो, स्क्रीनवरती दाखवलेल्या तीन तणनाशकापैकी तुम्ही कुठलंही एक तणनाशक पेरणीच्या वेळेस वापरू शकता. तुम्ही अख्ख्या जगाला अन्न पुरवता, तुम्ही अख्ख्या जगाची काळजी घेता, तुम्ही स्वतःची काळजी फवारणी करताना घेत चला. तुम्ही फवारणी करताना मास्क, गॉगल वापरत चला आणि हो, बूट वापरायला विसरू नका. जर तुम्ही पेंडामिथॅलिन तीस टक्के अधिक इमाझेथापायर दोन टक्के किंवा पेंडामिथॅलिन तीस टक्के हा पर्याय निवडणार असाल तर तुम्ही पेरणीनंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत फवारणी करणं गरजेचं आहे. तुम्ही डायक्लोसुलाम चौऱ्याऐंशी टक्के हा पर्याय निवडणार असाल तर पेरणीनंतर तुम्ही बहात्तर तासाच्या आत फवारणी करायला हवी. जर तुम्ही पेंडामिथॅलिन तीस टक्के अधिक इमाझेथापायर दोन टक्के किंवा पेंडामिथॅलिन तीस टक्के हा पर्याय निवडणार असाल तर त्याचं प्रमाण एकरी एक लिटर आहे आणि जर तुम्ही डायक्लोसुलाम बरोबर जाणार असाल तर त्याचं प्रमाण एकरी बारा ग्रॅम आहे. पेंडामिथॅलिन तीस टक्के अधिक इमाझेथापायर दोन टक्के हा पर्याय बाजारामध्ये वेलोर बत्तीस या नावानं उपलब्ध आहे. पेंडामिथॅलिन तीस टक्के हा पर्याय बाजारामध्ये दोस्त या नावानं उपलब्ध आहे आणि डायक्लोसुलाम चौऱ्याऐंशी टक्के हा पर्याय बाजारामध्ये स्ट्रॉंग आर्म या नावानं उपलब्ध आहे. या व्हिडिओमध्ये मी केमिकल्सची, मग ते तणनाशक असो, ते बुरशीनाशक असो किंवा ते कीटकनाशक असो, यांची जी नावं सांगणार आहे ती तुम्हाला फक्त समजायला सोपं जावं म्हणून सांगणार आहे, ते उदाहरणार्थ सांगणार आहे, ते कुठलंही प्रमोशन नाही. आणि ही ब्रँडची जर नावं तुम्हाला उपलब्ध नाही झाली तर तुम्ही कृषी सेवा केंद्रामध्ये हे जे मी तुम्हाला घटक सांगत आहे ते घटक तिथं जाऊन सांगा आणि ज्या दुसऱ्या कंपनीची, ज्या स्टँडर्ड कंपनीची दुसरी केमिकल्स उपलब्ध असतील ते घेऊ शकता, पण ते घेताना त्यांचं प्रमाण आणि घटक तपासल्याशिवाय ती घेऊ नका.
जर पहिली फवारणी करूनही तुमचं तण आटोक्यात आलेले नसेल तरच आपल्याला तणनाशकाची दुसरी फवारणी करायची आहे. दुसरी फवारणी करताना मित्रांनो तुम्ही एकतर इमाझोथापायर दहा टक्के किंवा इमाझोथापायर तीन पॉईंट पंच्याहत्तर टक्के अधिक प्रोपॅक्युझाफॉप दोन पॉईंट पाच टक्के या दोन्हीपैकी एक पर्याय निवडू शकता. इमाझोथापायर दहा टक्के बाजारामध्ये परस्यूट किंवा वझीर या नावाने उपलब्ध आहे आणि इमाझोथापायर तीन पॉईंट पंच्याहत्तर टक्के अधिक प्रोपॅक्युझाफॉप दोन पॉईंट पाच टक्के हा बाजारामध्ये शाकेद या नावाने उपलब्ध आहे. जर तुम्ही परस्यूट किंवा वझीर निवडत असाल तर आपल्याला एकरी डोस वापरायचा आहे दीडशे मिली आणि जर तुम्ही शाकेद निवडत असाल तर आपल्याला एकरी डोस वापरायचा आहे आठशे मिली आणि ही फवारणी आपल्याला पंधरा ते पंचवीस दिवसाच्या आसपास करायची आहे. आता आपण सोयाबीनमधील अन्नद्रव्य व्यवस्थापनाबद्दल बोलूयात. पहिल्यांदा आपण नायट्रोजन म्हणजेच नत्राबद्दल बोलूयात. सोयाबीनमध्ये शक्यतो अतिरिक्त नत्राची गरज नसते, कारण सोयाबीन रायझोबियमच्या मदतीने आपल्या नत्राच्या गरजेच्या बऱ्यापैकी नत्राचं स्थिरीकरण करून घेतो. पण एखाद्या वेळेस जमिनीमध्ये पाणी साचत असेल किंवा बऱ्याच वर्षापासून आपण एखाद्या जमिनीमध्ये द्विदलवर्गीय पिकं घेतलेली नसतील किंवा सोयाबीन घेतलेले नसेल तर त्या ठिकाणी सोयाबीनमध्ये नत्राची कमतरता दिसू शकते. सोयाबीनमध्ये नत्र आणि सल्फरच्या कमतरतेमधील फरक ओळ ओळखणं थोडंसं अवघड आहे, पण मी एक आज तुम्हाला सोपी ट्रिक सांगणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, आपल्या जमिनीमधील सोयाबीनची झाडं उपटून घ्यायची आहेत. प्रति झाड जर आपल्या त्या सोयाबीनच्या मुळावरती सात किंवा सातपेक्षा जास्त गाठी असतील, ज्या की त्या रायझोबियमच्या गाठी असतील, आणि ती गाठ फोडल्यानंतर आतमध्ये आपल्याला गुलाबी किंवा लाल रंग दिसत असेल तर म्हणायचं की नत्राची कमतरता असण्याची शक्यता खूप कमी आहे, मग ती सल्फरची कमतरता असू शकते. आणि जर समजा नत्राची कमतरता असेलच तर आपल्याला काय करायचं आहे, एकोणीस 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 दहा ते पंधरा ग्रॅम प्रति लिटरनं आपल्याला आपल्या पिकामध्ये फवारणी करून घ्यायची आहे. आता आपल्याला स्क्रीनवरती दिसतंय की ज्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये खड्डा आहे त्या ठिकाणी आपल्याला नत्राची कमतरता दिसते आणि ज्या ठिकाणी चढ आहे त्या ठिकाणी नत्राची कमतरता आपल्याला बिलकुल दिसत नाही. ज्यावेळेस आपण पोटॅशियमबद्दल बोलतो त्यावेळेस पोटॅशियमची सोयाबीनमधील कमतरता हे लक्षात ठेवायचं की नेहमी जुन्या पानावरती असते. तर पोटॅशियमच्या कमतरतेमध्ये सोयाबीनमध्ये काय होतं, जुन्या पानांच्या कडा पिवळ्या पडतात. जर आपल्याला सोयाबीनमध्ये पोटॅशियमची कमतरता दिसत असेल तर एकतर आपल्याला तेरा शून्य पंचेचाळीस किंवा शून्य शून्य पन्नास या दोन्हीपैकी एकाची दहा ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे फवारणी करायची आहे. आणि हो, नॉन आयोनिक स्टिकर घ्यायला विसरायचं नाही. आता आपण सोयाबीनमधल्या लोहाच्या कमतरतेविषयी बोलूयात. बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांना लोहाची कमतरता आणि सोयाबीन येलो वेन मोझॅक व्हायरसचा अटॅक यामधला फरक ओळखणं अवघड जातं.
स्क्रीनवरती आपल्याला आता डाव्या बाजूला दिसते लोहाची कमतरता आणि उजव्या बाजूला जो फोटो आहे तो आहे येलो वेन मोझॅक व्हायरसचा अटॅक. ह्या दोन्ही गोष्टी नवीन पानावरती येतात. आता यातला फरक कसा ओळखायचा याची मी एक छोटीशी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. लोहाच्या कमतरतेमध्ये काय होतं की पानाच्या शिरा ह्या हिरव्या राहतात आणि शिरामधला भाग पिवळा पडतो आणि हा जो पिवळापणा आहे तो मधल्या शिर शिरेपासून सिमेट्रिक म्हणजेच समांगी असतो, समसमान असतो. आणि येलो वेन मोझॅक व्हायरसच्या अटॅकमध्ये जे पानावरती पिवळे डाग असतात ते अस्ताव्यस्त असतात, विषमांगी असतात. आता या पुढच्या स्क्रीनवरती आपल्याला दिसतंय आपल्या शेतामध्ये जिथं जिथं पाणी साचतं त्या ठिकाणी आपल्याला लोहाची कमतरता दिसते. म्हणूनच आपण सुरुवातीला व्हिडिओमध्ये बी बी एफ पद्धतीचा आणि सरी वरंबा पद्धतीचं रिकमेंडेशन तुम्हाला केलेलं आहे. यामुळे काय होतं की शेतामधला पाण्याचा निचरा होतो आणि फक्त लोहच नाही इतर अन्नद्रव्यही आपल्या पिकाला चांगल्या प्रमाणात उपलब्ध होतात, पीक त्याचा अपटेक करू शकतो. आणि एक लक्षात ठेवायचं आहे की ज्यावेळेस आपल्याला पिकावरती लोहाची कमतरता असते त्यावेळेस नायट्रेटची फवारणी किंवा नायट्रेटयुक्त खतांची फवारणी बिलकुल करायची नाही, लोहाची कमतरता वाढू शकते. जर आपल्याला लोहाची कमतरता दिसत असेल किंवा मॅंगनीज किंवा इतर सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता दिसत असेल तर आपल्याला काय करायचं आहे? मॅंगनीजची कमतरता मी व्हिडिओमध्ये पुढं सांगणार आहे, त्याची लक्षणं कशी आहेत. तर या कमतरतेमध्ये आपल्याला चिलेटेड मायक्रोन्युट्रियंट्स मिश्रण ग्रेड दोन पाच ग्रॅम प्रति लिटर आणि F E E D T A एक ग्रॅम प्रति लिटर घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. आणि फवारणी करून ही लक्षणं कायम दिसत असतील तर आपल्याला दहा ते पंधरा दिवसांनी याच घटकांची पुन्हा एकदा फवारणी करायची आहे. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की जर तुम्ही शेतामधला पाण्याचा निचरा केला नाही तर या फवारण्यांचा आपल्याला तितकासा फायदा होणार नाही. ज्यावेळेस आपण सोयाबीन पिवळा मोझेक व्हायरसबद्दल बोलतो, जगाच्या पाठीवरती अजून सोयाबीन पिवळा मोझेक व्हायरस असू द्या किंवा कुठलाही व्हायरस असू द्या, तितकंसं प्रभावी औषध किंवा केमिकल नाही. तर आपण काय करू शकतो, याचा प्रसार थांबवू शकतो. याचा प्रसार कसा होतो? याचा प्रसार बियाणे, तुडतुडे आणि पांढरी माशी यांच्याद्वारे होतो. तर आपण चांगल्या कंपनीचं बियाणं घेऊ शकतो. तसेच जर बियाणे घरगुती असेल तर आपण खात्री करू शकतो की ज्या प्लॉटमधलं आपण बियाणं घेतोय तिथं व्हायरसचा अटॅक नव्हता. ज्यावेळेस आपण किडीबद्दल बोलतो त्यावेळेस पांढरी माशी आणि तुडतुडे यांच्यावर आपल्याला कंट्रोल करायला हवा. यांच्यावर कंट्रोल करण्यासाठी आपण निंबोळी अर्क पाच टक्के किंवा ॲझाडिरॅक्टिन एक मिली प्रति लिटरनं आपल्या शेतामध्ये फवारणी करायची आहे. आणि जर आपल्याला आपल्या आसपासच्या शेतामध्ये किंवा आपल्या शेतामध्ये काही प्रमाणात पांढरी माशी आणि ॲफिड्सचा अटॅक दिसत असेल तर आपल्याला खालील दोन कीटकनाशकापैकी एकाची फवारणी करायची.
पहिलं कीटकनाशक आहे थायोमिथॅक्झॅम बारा पॉईंट सहा टक्के आणि लॅम्बडा सायलोथ्रिन नऊ पॉईंट पाच टक्के. याचं आपल्याला शून्य पॉईंट पाच मिली प्रति लिटर पाणी प्रमाण घ्यायचं आहे. दुसरं कीटकनाशक आहे ॲसिटामिप्रिड वीस टक्के, याचं प्रमाण आपल्याला शून्य पॉईंट पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी घ्यायचं आहे. आणि हो, नॉन आयोनिक स्टिकर एक ग्रॅम मिली एक मिली प्रति लिटर पाणी वापरायला विसरायचं नाही. थायोमिथॅक्झॅम बारा पॉईंट सहा टक्के आणि लॅम्बडा सायलोथ्रिन नऊ पॉईंट पाच टक्के हे बाजारामध्ये अलिका नावानं उपलब्ध आहे आणि ॲसेटॅमाप्रिड वीस टक्के हे बाजारामध्ये टाटा मानिक या नावानं उपलब्ध आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपल्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये प्रति एकरी दहा ते पंधरा पिवळे चिकट सापळे लावायला विसरायचं नाही. यानं काय होतं की पांढरी माशी आणि तुडतुड्यावरती थोडासा कंट्रोल येतो आणि अधिक आपल्याला मॉनिटर करता येतं. आपल्या लक्षात येतं की आपल्या शेतामध्ये या किडींचं प्रमाण किती आहे आणि त्या प्रमाणामुळं त्या प्रमाणानुसार आपण या फवारणीचं नियोजन करू शकतो. मॅग्नेशियम आणि मँगनीज यांच्या कमतरतेच्या लक्षणामध्ये साधर्म्य आहे, म्हणून शेतकऱ्यांचा गोंधळ होतो. या दोन्ही कमतरतेमध्ये काय होतं, पानाच्या शिरा हिरव्या राहतात आणि इतर भाग पिवळा पडतो. आता या दोन्हीमधला फरक काय आहे आपण बघूयात. मॅग्नेशियमच्या कमतरतेमध्ये जे पानाच्या शिरा हिरव्या राहतात आणि पान पिवळं पडतं ते जुन्या पानामध्ये होतं, तर मँगनीजची कमतरता ही एकतर नवीन पानामध्ये किंवा मध्यम नवीन पानामध्ये दिसते. आता मॅग्ने मँगनीजची कमतरता कशी दूर करायची हे आपण व्हिडिओमध्ये आधी पाहिलेलं आहे. मॅग्नेशियमची कमतरता दूर करण्यासाठी आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट वीस ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये फवारणी करायची आहे आणि फवारणी करून ही लक्षणं कायम राहत असतील तर दहा ते पंधरा दिवसानंतर हीच फवारणी आपल्याला रिपीट करायची आहे. आतापर्यंत आपण ठराविक गोष्टी बघितल्या. आता इथून पुढं आपण आपलं फवारणीचं स्केड्यूल बघूयात. मी तुम्हाला टोटल चार फवारण्या करायला सांगणार आहे. तर बघूयात पहिली फवारणी. पहिली फवारणी ही आपल्याला पेरणीनंतर वीस ते पंचवीस दिवसांनी करायची आहे. यामध्ये आपल्याला एकोणीस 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 वीस ग्रॅम प्रति लिटर चिलेटेड मायक्रोन्युट्रियंट्स मिश्रण ग्रेड टू पाच ग्रॅम प्रति लिटर आणि खालील दिलेल्या दोन कीटकनाशकापैकी आपल्याला एक कीटकनाशक घ्यायचं आहे, कुठलंही एक. तर पहिलं कीटकनाशक आहे थायोमिथॉक्झॅम बारा पॉईंट सहा टक्के आणि लॅम्बडा सायलोथ्रिन नऊ पॉईंट पाच टक्के, याचं प्रमाण आहे शून्य पॉईंट पाच मिली प्रति लिटर. आणि दुसरं कीटकनाशक आहे इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के, याचं प्रमाण पण आहे शून्य पॉईंट पाच मिली प्रति लिटर. पुन्हा सांगतो, या दोन्हीपैकी आपल्याला फक्त एकच कीटकनाशक घ्यायचं आहे. नॉन आयोनिक स्टिकर यामध्ये टाकायला विसरायचं नाही.
आणि जर आपल्याकडे लोहाची कमतरता असेल तर आपण याच्यामध्ये F E E D T A एक ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे त्याचा वापर करू शकतो. तर थायोमिथॅक्झॅम बारा पॉईंट सहा टक्के आणि लॅम्बडा सायलोथ्रिन नऊ पॉईंट पाच टक्के ह्या बाजारामध्ये अलिका नावाने मिळतं आणि इमिडाक्लोप्रिड हे बाजारामध्ये टाटा मिडा या नावाने मिळतं. या पहिल्या फवारणीमुळे काय होतं, आपली झाडं सशक्त बनतात, त्यांना फांद्या चांगल्या प्रमाणामध्ये फुटतात आणि त्याची रोगप्रतिकारशक्ती वाढते. आता आपण बघणार आहोत दुसरी फवारणी. ही आपल्याला पेरणीनंतर पस्तीस ते चाळीस दिवसांनी करायची आहे की ज्यावेळेस आपल्या सोयाबीनला फुले यायला सुरुवात होतील. या फवारणीमध्ये आपल्याला जी ए थ्री म्हणजेच जिब्रेलिक ॲसिड थ्री हे पन्नास पी पी एम या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे, अधिक मेटालॅक्सिल एम आठ टक्के आणि मॅन्कोझेब चौसष्ट टक्के हे दोन ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. मेटालॅक्सिल एम आठ टक्के आणि मॅन्कोझेब चौसष्ट टक्के हे बाजारामध्ये रोडोमिल गोल्ड या नावाने उपलब्ध आहे. यामध्ये आपल्याला झिरो बावन्न चौतीस दहा ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणात वापरायचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे नॉन आयोनिक स्टिकर एक मिली प्रति लिटरला वापरायला विसरायचं नाही. आता इथे आपल्याला एक खबरदारी घ्यायची आहे. जे जी ए थ्री आपण वापरणार आहोत ते पन्नास पी पी एमपेक्षा त्याचं प्रमाण जास्त झालं नाही पाहिजे. जर त्याचं प्रमाण शंभर पी पी एमपेक्षा जास्त झालं तर आपल्याला तोटा होऊ शकतो, म्हणून आपण त्याचं प्रमाण पन्नास पी पी एमच्या आसपास घेतोय. जर तुम्हाला बाजारामध्ये प्रोजिब इझी हा ब्रँड मिळाला तर त्याचं प्रमाण आपल्याला शून्य पॉईंट एक ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणात वापरायचं आहे. आणि जर हा ब्रँड नाही मिळाला तर तुम्ही कृषी सेवा केंद्रामध्ये विचारू शकता की जो तुम्हाला ब्रँड मिळेल त्याचं प्रमाण पन्नास पी पी एमसाठी तुम्ही किती घेतलं पाहिजे. आणि आणखीन एक महत्त्वाची खबरदारी म्हणजे जी ए थ्री हे बऱ्याच वेळेस पाण्यामध्ये सोल्युबल नसतं, ते आपल्याला पहिल्यांदा इथेनॉलमध्ये टाकावं लागतं आणि मग आपण आपल्या फवारणीच्या पाण्यामध्ये त्याला मिसळू शकतो. या फवारणीमुळे आपल्याला काय होईल की फुलांची संख्या वाढेल आणि फुलांची गळ होणार नाही. तिसरी फवारणी ही आपल्याला पेरणीनंतर पंचावन्न ते साठ दिवसांनी करायची आहे. या फवारणीमध्ये आपल्याला तेरा शून्य पंचेचाळीस हे पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी अधिक टेबुकोनॅझोल पन्नास टक्के आणि ट्रायफ्लॉक्झिस्ट्रोबिन पंचवीस टक्के हे शून्य पॉईंट पाच ग्रॅम प्रति लिटर अधिक फ्लोबेंडियामाइड एकोणचाळीस पॉईंट पस्तीस टक्के हे शून्य पॉईंट चार मिली प्रति लिटर या प्रमाणामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. टेबुकोनॅझोल पन्नास टक्के आणि ट्रायफ्लॉक्झिस्ट्रोबिन पंचवीस टक्के हे बाजारामध्ये नेटिओ या नावाने मिळेल आणि फ्लोबेंडियामाइड एकोणचाळीस पॉईंट पस्तीस टक्के हे बाजारामध्ये फेम या नावाने मिळेल. मित्रांनो, चौथी फवारणी सांगण्याच्या आधी आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
तर चौथी फवारणी ही आपल्याला पेरणीनंतर सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांनी करायची आहे. यामध्ये आपल्याला क्लोरोथॅलोनिल आणि पायराक्लोस्ट्रोबिन दोन ग्रॅम प्रति लिटर अधिक इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के एक ग्रॅम प्रति लिटर अधिक शून्य शून्य पन्नास हे पाच ग्रॅम प्रति लिटर अधिक नॉन आयोनिक स्टिकर एक मिली प्रति लिटर या प्रमाणामध्ये घ्यायला विसरायचं नाही. क्लोरोथॅलोनिल आणि पायरॅक्लोस्ट्रोबिन हे आपल्याला बाजारामध्ये कॅब्रिओटॉप या नावाने मिळेल, तर इमॅमेक्टिन बेन्झोएट हे बाजारामध्ये आपल्याला लार्विन किंवा प्रोक्लेम या नावाने मिळेल. मित्रांनो, हा आपला सोयाबीनचा दुसरा आणि शेवटचा भाग संपतोय. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, तंदुरुस्त राहा.